हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार सर, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्कार नमस्कार सर, बोला ना.
सर, शिक्षक समन्वय संघाच्या वतीने सोळा ऑगस्टपासून मुंबई येथील आझाद मैदानावरती हुंकार आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. तर यावर शिक्षक समन्वय संघाचे शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक प्राध्यापक राहुल कांबळे नेमकं काय सांगतील?
प्रथमतः ज्या सध्याच्या शाळा वीस टक्के, चाळीस टक्के आणि साठ टक्के वेतन घेत आहे, त्यामध्ये प्राथमिक असतील, माध्यमिक असतील आणि उच्च माध्यमिक असतील, अशा शाळांना नियमितपणे वाढीव अनुदानाचा, वेतन अनुदानाचा टप्पा मिळाला पाहिजे.
हां,
क्रमांक एक. क्रमांक दोन, ज्या शाळा बारा, पंधरा आणि चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस च्या शासन निर्णयान्वये तीस दिवसात त्रुटी पूर्तता केलेल्या होत्या, परंतु गेल्या साडेचार वर्षामध्ये अद्यापपर्यंत महाविकास आघाडी सरकार असेल किंवा सध्याचं महायुती सरकार असेल यांनी त्यांना कुठल्याही प्रकारे न्याय दिला नाही.
हां हां
अशा शाळांना समान टप्प्यावरती आणणे आणि त्यांना वेतन अनुदान देणे. क्रमांक तीन, ज्या काही पुणे स्तरावरती म्हणजे शिक्षण आयुक्त स्तरावरती अद्यापही काही प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अशा शाळा आहेत की त्या सध्या अघोषित असून त्यांना वेतन अनुदानाचा अनुदानाचा कुठल्याही प्रकारे त्यांना टप्पा मिळालेला नाही, त्यांना त्यांच्या वेतन अनुदानाचा पहिला वीस टक्क्याचा टप्पा देणे. या तीन मागण्यासाठी दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आझाद मैदान मुंबई येथे शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून हुंकार आंदोलन पुकारण्यात आलेले आहे. आज त्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. जोपर्यंत सदरील मागण्याबाबत सकारात्मक विचार होऊन त्याचा शासन निर्णय आमच्या हातात पडत नाही तोपर्यंत शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं सदरील आंदोलन कुठल्याही प्रकारे मागे घेण्यात येत नाही.
हां
हे तुम तुम्हाला हे तुमच्या माध्यमातून मी शासनालाही सांगू इच्छितो.
सर, आपला हा जो काही वेतन आंदोलनाचा जो काही विषय आहे मागील पंधरा वीस वर्षापासूनचा विषय आहे आणि या प्रश्नासाठी विविध जे काही शिक्षक संघटना आहेत, या विविध शिक्षक संघटनांनी मागील पंधरा वीस वर्षामध्ये दोनशेपेक्षा जास्त अशा प्रकारचे आंदोलन केलेले आहेत आणि आपण सांगितल्याप्रमाणे मागील दोन तीन वर्षापासून राज्यातील जे काही चाळीस जे काही शिक्षक संघटना आहे एकत्र येऊन शिक्षक समन्वय संघ या बॅनरखाली आंदोलन करत आहेत.
हां, हो हो हो.
परंतु असं असताना देखील सरकार आपल्या या आंदोलनाची अजिबात दखल घेत नाही. याच्या मागचं नेमकं काय कारण आहे, तुम्हाला काय वाटतं नेमकं?
नाही, एक गोष्ट कशी झालेली आहे पहा, सरकार दखल घेत नाही असं म्हणता येणार नाही.
हां
सरकारला आप सरकारसोबत आपला पाठपुरावा करण्यात आपण स्वतः कुठेतरी कमी पडतो आहोत, प्रथमतः एक गोष्ट.
हां हं,
दुसरी गोष्ट एक अशी आहे, जेव्हा आझाद मैदानावरती लढ लढण्याच्या मैदानामध्ये अपेक्षेपेक्षा जास्त संख्या आपण या ठिकाणी मैदानात जमू त्यावेळी कोणत्याही सरकारला घाम फुटतोच आणि सरकारला त्या आंदोलनकर्त्याची मागणी मान्यच करावी लागते.
हं, हं. हं.
म्हणून मी या ठिकाणी सरकारला दोषी ठरत नाही सध्याच्याला, कारण आपल्या अपेक्षेचा जबाबदार आपणच आहोत.
हां. हं.
परंतु कुठेतरी एकदा जास्त संख्येने मर्यादित संख्येने मैदानात उपस्थित राहून हा प्रश्न कायमचा निकाली लाव लागावा यासाठी आम्ही सध्याच्याला प्रयत्नशील आहोत.
सर, आत्ताच आपण म्हणालात की जे काही आझाद मैदानावरती आपलं जे काही आंदोलन चालू आहे त्या आझाद मैदानावरती आंदोलनामध्ये शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झालं पाहिजे, बरोबर?
हो, बरोबर आहे.
परंतु आपण जर बघितलं की जवळपास पंधरा वीस वर्षापासूनचा हा विषय आहे. राज्यातील जवळपास शिक्षकांच्या ज्या काही संघटना आहेत चाळीसपेक्षा जास्त आहेत. आपण शिक्षक नेते आहेत, माझ्यापेक्षा आपल्याला चांगलं माहीत आहे. आणि सत्तर हजार शिक्षकांचा विषय असताना देखील एवढा ज्वलंत आपला विषय आहे, आपली मागणी न्याय आहे, रास्त आहे, असं असताना देखील मग आझाद मैदानावर आपण अनेक वेळा आंदोलन लावले, परंतु जी संख्या अपेक्षित तुम्हाला आहे शिक्षक नेत्यांना ती संख्या आझाद मैदानावरती पाहायला मिळत नाही.
हो हो
त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे मग?
आज आपण एकविसाव्या शतकामध्ये जगतोय.
हां.
विसाव्या शतकाच्या उत्तरार्धातला आपण जर त्या दशकातला जर विचार केला तर त्या आज साठ टक्क्याचा जो पगार आहे, आज जो चाळीस टक्क्याचा पगार आहे आणि जो वीस टक्क्याचा पगार आहे, त्यावेळेचे ते उच्च माध्यमिक माध्यमिक आणि प्राथमिकला त्यावेळेसचा शंभर टक्क्याचा पगार होता.
हां. हं. हं. हं, हं, हं.
कदाचित काही लोकांना आज जो मिळणारा जो साठ टक्क्याचा पगार आहे, चाळीस टक्क्याचा पगार आहे, असं त्यांना वाटत असेल की कदाचित आपण त्याच काळात काम करत आहोत.
हं. हं.
या गोष्टीचं वाईट वाटतं, असं काय हरकत नाहीये, परंतु हे कुठेतरी त्यांच्याही लक्षात आता येत आहे आणि त्यांनाही ती जागरूकता आलेली आहे.
हं.
आयुष्यातले वर्षे कमी होत आहे पण टप्पा मात्र वाढत नाही.
हं. हं, हं, हं.
इतिहास साक्षीला आहे.
हं, हं, हं.
एक दोन जुलै दोन हजार सोळाच्या शासन निर्णयान्वये जे काही शाळा पहिल्यांदा वीस टक्क्यात प्राप्त झाले ते आज साठ टक्के अनुदान घेत आहेत.
हं, हं, हं.
जे काही बारा पंधरा चोवीस नुसार पात्र झाले त्या काही शाळा आज चाळीस टक्क्यावरती आहेत. काही त्रुटीमुळे समजा एका टप्प्याने मागे आहेत आणि ज्या काही सहा फेब्रुवारीला मागच्या पावणे दोन वर्षापूर्वी दीड वर्षापूर्वी घोषित झाल्या त्या आज वीस टक्क्यावरती आहेत.
हं, हं, हं. हं, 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 हं.
जेव्हा जेव्हा जसं जसे पुढे जाऊ तसे तसे अनुदानाचे टप्पे वाढायला पाहिजे, ते घडत नाही. मात्र आयुष्यातला एक एक टप्पा मात्र एक एक वर्ष आपल्या कमी होत चाललेला आहे.
हं. हं, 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 हं.
ही लवकरात लवकर भावना महाराष्ट्रातील आपल्या सर्व विनादाता अंशदानी बा बांधवांना ती आता कळालेली आहे. निश्चितपणाने या वेळेला मात्र ते आपलं नुकसान होऊ नये म्हणून महाराष्ट्रातला शिक्षक सर्व मैदानाच्या दिशेने येईल आणि यावेळेस तरी पूर्ण पूर्ण ताकदीने आपण लढून निश्चितपणानं जो टप्पा आहे की इव्हन त्याच्यामध्ये प्रचलित हा शब्द आला तर ते म्हणतात ना सोन्याहुनी उत्तम, त्या पद्धतीनं जर मिळवलं तर कदाचित आम्हाला भविष्यात मैदानावरती येण्याची गरज भासणार नाही.
हं. बरोबर, बरोबर. बरोबर बरोबर.
कदाचित सरकार सुद्धा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद देईल, या दृष्टीने आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करू.
सर, आत्ताच म्हणत आपण सरकार सकारात्मक प्रयत्न करेल किंवा आपण म्हणा किंवा आणखी आपल्यासारखे जे काही शिक्षक संघटनांचे नेते म्हणा किंवा जे काही शिक्षक आमदार आहेत त्यांच्या पण मी अनेक मुलाखती घेतल्या आहेत. प्रत्येकजण म्हणतं की हे काही मुख्यमंत्री आहेत संवेदनशील आहेत, शिक्षण मंत्री संवेदनशील आहेत, मुख्यमंत्री चांगले आहेत, शिक्षण मंत्री चांगले आहेत. मग अजूनही आपला हा जो काही विषय आहे हा विषय भिजत का पडलेला आहे, काय सांगाल सर नेमकं?
जेव्हा तीन पक्षाचं सरकार येतं त्यावेळेला कुठेतरी असे निर्णय घ्यायला कुठेतरी अडचण घेते, मी आम्ही समजू शकतोय. सध्याचे मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री हे अतिशय चांगल्या प्रकारचे आहेत, याबाबत कुठल्याही प्रकारची शंका नाही. निश्चितपणानं काही अर्थ विभागाकडे काही गोष्टींची कमतरता भासत असेल किंवा फाईलमध्ये काही त्रुटी अपूर्ण राहिलेल्या असतील, परंतु त्या अर्थ विभागाने लवकरात लवकर कराव्यात, ती फाईल पुढं लवकरात लवकर पुटअप करावी, यासाठी मैदानातून मात्र संख्येचं प्रेशर असणं गरजेचं आहे. म्हणून मी नेहमीच असं म्हणत असतो की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे आझाद मैदान आहे आणि त्या प्रश्नाचं जर उत्तर आपल्याला पाहिजे असेल, कायमचं चांगल्या प्रकारचं उत्तर पाहिजे असेल, शंभर टक्के उत्तर पाहिजे असेल तर आझाद मैदानात यावाच लागेल. किमान एक दिवसासाठी नाहीये, दोन दिवसासाठी नाहीये. प्रश्न जेव्हापासून आंदोलन सुरू आहे तर प्रश्नाचा कायमचा निकाल लागेपर्यंत आपल्याला मैदानातच बसून राहावं लागेल. हा, हे जर प्रत्येक शिक्षकाने जर आपली जबाबदारी ओळखली तर निश्चितपणे मला असं वाटतं की कोणालाही, कोणत्याही सरकारला, कोणत्याही मंत्र्याला, कोणालाही कोणत्याही अधिकाऱ्याला नाव ठेवण्याची गरज नाही. निश्चितपणानं सरकार देतंय यापेक्षा आपण घेतोय हे राज्याच्या लक्षात येईल आणि सरकारच्या लक्षात येईल. यांनी ह्यांचा हक्क मिळवलेला आहे आणि तो त्यांना देणं हे त्यांचं कर्तव्य आहे. सरकार देतं नाही, त्यांचं त्यांचं सरकारचं देणं हे कर्तव्य आहे. आपला हक्क तो आपण मिळवतोय, पण हक्क मिळवण्यासाठी प्रत्येकाने जबाबदारीनं आपले भान ठेवून आपण आझाद मैदानामध्ये यायला हवंय. मी तसं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा व्यवस्थितपणे महाराष्ट्रातील जनसामान्य शिक्षकांना मी आवाहन करतोय.
सर, आपला जो काही विषय आहे पंधरा वीस वर्षापासूनचा वेतन आंदोलन म्हणा की आणखी जे काही विषय आहे तो पंधरा वीस वर्षापासूनचा विषय आहे आणि एक पत्रकार म्हणून मागील काही वर्षापासून मी आपले जे काही आंदोलन आहे त्या आंदोलनाचं पत्रकार म्हणून कव्हरेज देत आहे किंवा आपले आंदोलन मी एक पत्रकार म्हणून जवळून बघत आहे. तर मला असं वाटतंय पत्रकार म्हणून की सरकार तुमचा हा जो काही प्रश्न आहे गांभीर्याने घेताना दिसत नाही. यामागचं नेमकं काय कारण आहे, यामध्ये कितपत तथ्य आहे, तुम्हाला काय वाटतंय? प्राध्यापक राहुल कांबळे यांना काय वाटतं नेमकं?
गांभीर्याने सरकार कोणत्याही प्रकारे जर घ्यायचं म्हटलं तर पहा, आता एक नुकतीच काही दिवसावरती आचारसंहिता आलेली आहे. काही निवडणुकींचे त्यांचे कामं असतील, निवडणुकींचं डोळ्यात समोर ठेवून त्यांचे काही त्यांचे योजना असतील, आपण महाराष्ट्राने पाहिलेल्या आहेत. असो काय हरकत नाही, सरकारने ती योजना देणं, योजनाची अंमलबजावणी करणं हे तो शासनाचा भाग आहे, सरकारचा भाग आहे. परंतु कुठेतरी काही वेळेला या इतर योजनेप्रमाणेच आमच्या सुद्धा प्रश्नांकडे शासनाने लक्ष द्यायला पाहिजे, ही आमची भूमिका आहे की जेणेकरून वारंवार आम्हाला या मैदानामध्ये यावं लागतंय. शाळांतील विद्यार्थ्यांचाही नुकसान होत आहे. बरेचसे कर्मचारी या ठिकाणी आझाद मैदानात बसून असतात. परिणामी आम्हालाही पुन्हा पुन्हा या ठिकाणी आझाद मैदानात यावं अशी आमची भूमिका नाही आहे. शासनाने या तसंच काय ते चार पाच हजार कोटी रुपये देऊन आम्हाला शंभर टक्के अनुदान देऊन टाकावं आणि पुन्हा आम्ही मैदानामध्ये येणार नाही, अशा प्रकारे शब्द मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला देतो. पण तो दुर्दैव आहे, इतर योजनांची अंमलबजावणी करत असताना आणि या प्रश्नांची प्रश्नांवरती काहीतरी वाढीव टप्पा देताना आता शंभर टक्के तर देतील का नाही हे मला माहीत नाही. तो त्यां सध्याच्याला तो प्रश्न त्यांच्या पुढे आम्ही मांडलेलाच आहे, परंतु कुठेतरी त्यांनीही तो गोष्ट ती गोष्ट विचारात घ्यायला पाहिजे. आणि मला अपेक्षा आहे, शिक्षण मंत्री मी तुम्हाला अगोदरच म्हटलंय, मुख्यमंत्री अतिशय चांगल्या प्रकारचे आहेत, संवेदनशील आहेत, ते या किमान विधानसभेच्या उत्तरार्धामध्ये या कार्यकालाच्या उत्तरार्धामध्ये ते तरी सुद्धा तो काय राहिलेला आम्हाला टप्पा आहे तो एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून ते निश्चितपणाला आम्हाला त्याचा शासन निर्णय नक्कीच देतील.
सर, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपलं जे काही हुंकार आंदोलन सध्या जे काही चालू आहे, हे आपलं आंदोलन म्हणजे एक पत्रकार म्हणून मला असं वाटतंय की हे आपलं हे कदाचित शेवटचं अस्त्र असेल आणि समजा या अस्त्रानेही जर समजा आपल्याला न्याय मिळाला नाही तर नेमकं आपण कोणतं अस्त्र उगारणार, काय सांगाल आम्हाला?
हो, नाही सर, आचारसंहितेला तीस चाळीस दिवस बाकी आहेत, मान्य मान्य करतोय. कोणतंही एक अस्त्र सोबत घेऊन आम्ही लढत नाही, कारण निवडणूक जवळ आहे. मला भविष्यात मैदानात भविष्यात यावं लागेल की नाही हे मला माहीत नाही. कदाचित शासन असंही करू शकतं की कदाचित तुमचा हा शंभर टक्के प्रश्न आम्ही कायमचा निकाल लागू शकतो. पण सध्याच्याला काही गोष्टी अशा असतात अस्त्रांच्या बाबतीत तुम्ही जे म्हटलं ते प्रत्येक दिवसागणिक वेळेनुसार त्याचा वापर करावा लागतो. प्लॅन ए चालू आहे, जर तो कुठेतरी त्या प्लॅन ए मध्ये जर आपण कमी ठरत असतो तर कदाचित प्लॅन बी सुद्धा आमचा तयार असतो आणि शेवटची स्टेज म्हणून प्लॅन सी सुद्धा तयार असतो. परंतु आम्हाला अजून बी आणि सी वापरायची इतिहासात गरज पडलेली नाही. प्लॅन ए मध्येच आम्ही सक्सेस झालेलो आहोत आणि निश्चितपणाने यावेळेस सुद्धा आम्ही त्या प्लॅन ए मध्ये राहिलेल्या दिवसामध्ये आम्ही सक्सेस होऊ आणि शासनाकडून आम्ही आमचा हक्क मिळवून त्याचा अधिकृत शासन निर्णय आम्ही आमच्या पदरात पाडून घेऊ.
म्हणजे तुमचा जो काही प्लॅन ए आहे, प्लॅन ए मध्येच तुम्हाला यश मिळेल आणि सरकारकडून शासनाचा जो काही आदेशाचा कागद आहे तो कागद हातात घेतल्याशिवाय प्राध्यापक राहुल कांबळे आणि इतर आपले जे काही पदाधिकारी म्हणा सहकारी हे आझाद मैदान सोडणार नाहीत असंच तुम्हाला म्हणायचं आहे?
निश्चितपणानं निश्चितपणानं तुम्ही अस्त्राच्या बाबतीत विचारलं म्हणून मी तुम्हाला अस्त्र सांगितले. ह्या ह्या गोष्टी ओपन करायच्या नसतात, त्या बोलायच्या नसतात, म्हणून मी तुम्हाला म्हटलं सर्व पर्याय माझ्याकडे खुले आहेत, परंतु पहिल्या पर्यायावरतीच आमचं व्यवस्थित चालू असतं, त्याच्यामुळे दुसरा पर्याय वापरण्याची गरजच नाही. यदा कदाचित जर गरज पडली तर तो तो विषय आहे, असं काय हरकत नाही. आंदोलन शासन निर्णयाचा कागद हातात घेतल्याशिवाय मागे होणार नाही.
सर, या हुंकार आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक प्राध्यापक राहुल कांबळे या मुलाखतीच्या माध्यमातून नेमकं काय आव्हान करणार?
आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विना तथा अंशदान बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे, आपल्यात काही सहकाऱ्यांमधील असं मत आहे की या कॅबिनेटला आपला विषय होणार नाही, आपण या कॅबिनेटला जायचं नाही, आपण पुढच्या कॅबिनेटला जायचं, पुढच्या कॅबिनेटला विषय होणार येणार आहे.
हं. हं, हं, हं.
आपण भले कॅबिनेटच्या दिवशी उपस्थित राहिला नाही तरी काही हरकत नाहीये, परंतु आपली फाईल अगोदर फाईलचं स्टेटस पहा.
हं. हं, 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 हं.
फाईलचं स्टेटस आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे.
हं, हं, हं.
शिक्षण विभागातून फाईल फायनान्स डिपार्टमेंटला गेली पाहिजे.
हं, हं.
फायनान्स डिपार्टमेंटमध्ये पुन्हा त्यांनी कुठल्याही प्रकारची त्रुटी न काढता ती फाईल ओके करून आपल्याकडे परत आपल्याकडे दिली, शिक्षण विभागाकडे आले पाहिजे आणि नंतर तिचा कुठेतरी कॅबिनेटला घेण्याबाबतचा विचार होईल.
हं.
म्हणून ह्या प्रोसेससाठी लागणारा जो काळ आहे या दरम्यान ही प्रोसेस पूर्ण करण्यासाठी आपली उपस्थिती मैदानामध्ये खूप आवश्यक आहे.
हं, हं. हं, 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 हं.
जर मैदानामध्ये उपस्थिती असेल तर या प्रक्रियेला गती येईल.
हं, हं, हं. हं.
आंदोलन पाच हजार लोकांवरती चालतं, दहा हजार लोकांवरती चालतं आणि पाच लोकांवरती चालतं आणि एक लोकांवरती करता येतं, एका व्यक्तीवरती करता येतं.
हं. बरोबर.
परंतु जितकी संख्या जास्त तितकाच प्रक्रियेला वेग मिळतो आणि तितकाच प्रश्न लवकर संपायला किंवा मिटायला किंवा त्याचा शासन निर्णय आपल्या हातात यायला काय कमी कालावधी लागतो. जितकी संख्या जास्त तितकं यश लवकर तुम्ही मिळवाल, आपण मिळवू.
हं. हं, हं. हं.
मग महाराष्ट्रातील आपण सर्व सुज्ञ आहात.
हं, हं.
लवकरात लवकर आपल्याला यश मिळवायचं असेल तर माझी एक इच्छा आहे, माझं आवाहन आहे, पाच सप्टेंबर शिक्षक दिन
हं. हं. हं.
आता जवळ येतोय.
बरोबर. हं.
किमान पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या निमित्तानं आपण शासनाकडून आपण आपला हक्क एका गिफ्टच्या माध्यमातून सरकारकडून निश्चितपणाने मिळवून घेऊ.
हं. हं.
त्यासाठी आपण सर्वांनी या आझाद मैदानामध्ये यावं आणि आंदोलनातून यशाचा साक्षीदार व्हावं, एवढी मी आपल्या सर्वां सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
सर, आझाद मैदानावरती जे काही हुंकार आंदोलन चालू आहे, या आंदोलनाला यश मिळेल असं प्राध्यापक राहुल कांबळे यांना वाटतं?
निश्चितपणानं मला माझ्यावरती विश्वास आहे, मला माझ्या महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनीवरती विश्वास आहे.
हं, हं.
ज्या ज्या वेळेला मी मैदानामध्ये आलेलो आहे त्या त्या वेळेला शिक्षक बांधवांनीही च्या साह्याने महाराष्ट्रातील सर्व समन्वयकांनी, मी एकटा म्हणत नाही, महाराष्ट्रातील सर्व समन्वयकांनी सर्व एकदम सर्वांच्या सहकार्याने आम्ही हा लढा शिक्षक समन्वय संघाच्या नावाखाली आम्ही हा यशस्वी करून दाखवलेला आहे आणि निश्चितपणे आम्ही तो यावेळेस सुद्धा यशस्वी करून दाखवू.
हं, हं, हं. धन्यवाद सर, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद सर.
धन्यवाद. ओके.